नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ मार्च, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर या दिवशी अनेक उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. कारण महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि अशा वेळेस आपण जेव्हा उपाय आणि सेवा करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणून या दिवशी अनेक प्रकारचे उपाय केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. ज्या घरामध्ये बेलाच्या पानांचा हा एक उपाय केला जाईल त्या घरातले दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि महादेवाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर हा उपाय का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत गरिबी आणि दारिद्र्य असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, इच्छा पूर्ण करण्याचा आपण भरपूर प्रयत्नसुद्धा केला, परंतु प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. मग ती इच्छा तुमची कोणतीही असू शकते. घर खरेदी करण्याबद्दल असेल, त्याचबरोबर नोकरी प्राप्तीबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल किंवा एखादं कर्ज आहे आणि ते कर्ज तुम्हाला लवकरात लवकर मिटवायचं आहे, कर्जमुक्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे ना तो करू शकतात. उपाय कधी करायचा? उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि संपूर्ण दिवस जो आहे ना तो महादेवांची पूजा करण्यासाठी मानला जातो. यामुळे तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही हा उपाय करू शकतात. उपाय तुम्ही घरात सुद्धा करू शकतात आणि मंदिरामध्ये सुद्धा करू शकतात. मंदिरामध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम. जर तुमच्या घराजवळ छोटंसं मंदिर आहे, तिथे जास्त गर्दी नसते तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करा. परंतु बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये प्रचंड अशी गर्दी असते, यामुळे तिथे उपाय करणं आपल्याला शक्य होत नाही. म्हणून बरेच जण घरीच उपाय करतात. म्हणून तुम्ही हा उपाय घरीसुद्धा करू शकता. आता तुम्हाला उपाय करण्यासाठी लागणार आहे एकशे आठ बेलपत्र.
आता हे एकशे आठ बेलपत्र जे आहेत ना हे कुठेही खंडित नसावे, कुठेही चिरलेले फाटलेले किंवा एका बेलपत्राला दोनच पान आहे किंवा एकच पान आहे असे बेलपत्र तुम्हाला घ्यायचे नाही. ज्या बेलपत्राला तीन पानं किंवा पाच पानं जी असतात तीच बेलपत्र तुम्हाला घ्यायची आहे आणि चांगली बेलपत्र जी असतात ती तुम्हाला घ्यायची आहे. एकशे आठ बेलपत्र ही तुम्ही बघा, महाशिवरात्र आहे यामुळे प्रत्येक फुलभंडार जिथे असते तिथे तुम्हाला बेलपत्र हे भेटून जाईल किंवा तुमच्या घराशेजारी एखादं झाड असेल तिथून सुद्धा तुम्ही हे बेलपत्र आणू शकता. बेलपत्र घरी आणल्यानंतर ना स्वच्छ तुम्हाला पाण्याने धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर चंदन असेल तर पिवळं चंदन जे असतं तर ते तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही हळद घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामुळे थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा तुम्हाला शुद्ध पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे. आणि याच बेलाच्या एका काडीने तुम्हाला प्रत्येक पानावरती ओम असं लिहायचं आहे. प्रत्येक पानावरती लिहायचं आहे. आता एक बेलपत्र आहे, एक बेलपत्राला तीन पानं आहे तर त्या तीन पानांवरती तुम्हाला ओम ओम असं लिहायचं आहे. तर कुठल्या बाजूने लिहायचं आहे, तर बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो, मऊसर भाग असतो, त्या भागावरती म्हणजे त्या पानांवरती तुम्हाला ओम असं लिहायचं आहे. यानंतर ही एकशे आठ बेलपत्र जी आहेत ना ती तुम्हाला एका ताटात घ्यायची आहे. आपल्यासमोर एका पाटावरती शिवलिंग जे असतं आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड जी आहेत तर ती एका पाटावरती, छोट्याशा पाटावरती किंवा मोठ्या पाटावरती पांढरे तांदूळ जे आहेत ना ते टाकायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला हे शिवपिंड जे आहेत ना ते ठेवायचं आहे. शिवपिंड ठेवल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे बघा, तुमच्याकडे भस्म असेल तर आवर्जून तुम्ही भस्म या शिवपिंडीवरती अर्पण करू शकतात. हळद आणि कुंकू चुकूनही तुम्हाला अर्पण करायची नाही. त्याचबरोबर बघा तुम्हाला काय करायचं आहे, पांढरे अक्षता जे असतात एकवीस तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. पांढरी फुलं असेल तर ती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं तुमच्याकडे फुलं असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. त्याचबरोबर अत्तरसुद्धा तुम्ही या शिवपिंडीला लावू शकतात. ही सगळी तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे एका पाटावरती. यानंतर एक तुम्हाला काय करायचं आहे, ते बेलपत्र जे आहेत ना ते एका साईडला आपल्या उजव्या हाताला घ्यायचे आहेत. एक बेलपत्र तुम्हाला उचलायचं आणि ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा, मनोमन इच्छा व्यक्त करायची आणि हे एक बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं. पुन्हा एकदा दुसरं बेलपत्र उचलायचं, पुन्हा सांगितल्याप्रमाणे मंत्राचा जप करायचा, इच्छा व्यक्त करायची, बेलपत्र अर्पण करायचं. जर तुमच्या मनामध्ये एकच इच्छा असेल तर तुम्हाला एकशे आठ वेळा एकच इच्छा व्यक्त करायची आहे. जर तुमच्या मनामध्ये चार इच्छा आहे तर तुम्ही या एकशे आठ वेळेमध्ये चार इच्छा तुम्हाला जे जेवढ्या वेळेस तुम्हाला व्यक्त करता तेवढं तुम्ही व्यक्त करायचे आहेत आणि एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे.
आता पहा, बऱ्याच जणांना एकशे आठ बेलपत्र हे मिळणं अशक्य असेल, म्हणजे मिळणारच नाही. तर अशा वेळी काय करायचं, तुम्हाला एक बेलपत्र भेटलं तरीसुद्धा चालेल. एक बेलपत्र घेऊन यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतर सांगितल्याप्रमाणे चंदनाने किंवा हळदीने त्यावर तुम्हाला ओम काढायचा आहे. सेम तुम्हाला पूजा मांडून घ्यायची आहे, सांगितल्याप्रमाणे पूजा करून घ्यायची आहेत. आणि हे एक बेलपत्र जे आहे ना ते उजव्या हातात घेऊन एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणायचं, इच्छा व्यक्त करायची. एकदा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची. असं तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्हाला मंत्राचा जप करून एकशे आठ वेळा तुमची इच्छा व्यक्त करायची आणि हे एक बेलपत्र तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. एकशे आठ बेलपत्राला या महाशिवरात्री दिवशी अतिशय महत्त्व आहे. जो पण व्यक्ती शिवलिंगावरती एकशे आठ पांढरे तांदूळ किंवा एकशे आठ बेलपत्र अर्पण करतो आणि जेव्हा इच्छा व्यक्त करतो त्यावेळेला त्या व्यक्तीची इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होते असं म्हटलं जातं. शिवपुराणामध्ये हा उपाय सांगितला गेलेला आहे. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे ना तो नक्की करून पहा, त्या उपायाचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. आता पहा, तुम्ही हे बेलपत्र जर तुमच्या घरामध्येच हा उपाय जर तुम्ही केलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस बघा महाशिवरात्र आहे म्हणून आपण मंदिरामध्ये दर्शनाला जाणारच आहे. संध्याकाळच्या वेळेस काय करायचं, तिथले बेलपत्र तुम्हाला आपल्या घरातले बेलपत्र उचलायचे, एका पिशवीत घ्यायचे आणि घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचं आणि तिथं गेल्यानंतर सगळे बेलपत्र तिथे तुम्हाला अर्पण करायचे. पुन्हा एकदा महादेवाला प्रार्थना करून आपली इच्छा व्यक्त करायची आणि ते बेलपत्र तिथेच तुम्हाला अर्पण करून यायचे आहे. सपोज तुम्ही मंदिरामध्ये जर गेलेच नाही दर्शनासाठी तर मग हे बेलपत्र दुसऱ्या दिवशी काय करायचे, तुम्हाला ते बेलपत्र घ्यायचे आहेत आणि निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत, इकडे तिकडे कुठेही कचऱ्यामध्ये तुम्हाला फेकायचे नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला एकशे आठ बेलाच्या पानांचा हा उपाय करायचा आहे किंवा सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक बेलपत्र सुद्धा घेऊ शकतात. करून पहा, निश्चितच त्याचं तुम्हाला फळ प्राप्त होईल, घरातलं दारिद्र्य नष्ट होईल आणि महादेव तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.